शिवाजी पूल चौकातून पंचगंगा स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता आज अचानक खचला. त्यामुळे स्मशानभूमीकडे जाण्यासाठी जुना बुधवार पेठ तालीम शेजारच्या जुन्या रस्त्याचा वापर करण्यावाचून पर्याय नाही. खचलेल्या रस्त्याच्या ठिकाणी RCC पडदी उभारून लवकरच या रस्त्याचं काम पूर्ण केलं जाईल, असं महापालिकेच्या शहर अभियंत्यांनी सांगितलं.
Kolhapur आतील पंचगंगा स्मशानभूमीमध्ये नवीन बेड आणि शेड तयार करण्याचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. दुसरीकडे मुसळधार पावसामुळे आज अचानक रस्ता खचला. शिवाजी पूल चौकापासून उजवीकडं स्मशानभूमीकडे वळणारा रस्ता खचलाय. त्यामुळं स्मशानभूमीत जायचं असेल तर जुना बुधवार पेठ तालीम शेजारच्या जुन्या रस्त्याचा वापर करावा लागतोय. वास्तविक हा रस्ता अत्यंत अरुंद आहे, पण जोपर्यंत शिवाजी पुलाजवळ खचलेला रस्ता दुरुस्त होत नाही तोपर्यंत स्मशानभूमीकडे जाण्यासाठी दुसरा मार्ग नाही. RCC पडदी उभारून खचलेल्या रस्त्याचं काम लवकरच पूर्ण केलं जाईल, असं महापालिकेचे शहर अभियंता हर्षजित घाटगे यांनी सांगितलं.